नमस्कार, स्वागत आहे तुमचं Akshata's Recipe मध्ये. आज आपण बनवणार आहोत झटपट आणि पौष्टिक असा मसालेदार टेस्टी मखाना. हा स्नॅक्स आपण संध्याकाळच्या वेळेस खाऊ शकतो किंवा खास करून उपवासात देखील हा स्नॅक्स आपण खाऊ शकतो. आता नवरात्रीचे उपवास सुरू झाले आहेत. काही महिलांचे नऊ दिवसाचे उपवास असतात आणि तेच तेच रोज खाऊन कंटाळा येतो. असं काहीतरी नवीन चटपटीत खाल्लं तर तोंडाला देखील आपल्या चव येते आणि पोटाला देखील हलकसं आणि काहीतरी पौष्टिक पण मिळतं. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. या रेसिपीमध्ये आपण खूप कमी साहित्य वापरलेलं आहे. इथे मी एक वाटी मखाना घेतलेला आहे, दोन चमचे साजूक तूप घेतलेला आहे, एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. तर आता सगळ्यात आधी आपल्याला मखाना भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवरती मी पॅन ठेवलाय आणि त्यामध्ये एक चमचा आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये मखाना टाकायचा आणि स्लो फ्लेमवरती आपल्याला मखाना परतून घ्यायचा आहे. मखाना आपला क्रंची झाला पाहिजे अशा प्रकारे परतून घ्यायचा आहे. साधारण चार पाच मिनिटे लागतात. मखाना आपण आपल्या डाएटमध्ये सुद्धा ॲड करू शकतो. ही रेसिपी तुम्ही डाएटसाठी देखील वापरू शकता. खूप टेस्टी आणि हेल्दी आहे. हे बघा, आपल्या मखाण्याचा कलर चेंज झालेला आहे आणि आता मी तुम्हाला चेक करून दाखवते. हे बघा, आपला मखाना कसा तुटत आहे, क्रंची झालेला आहे. मखाना आपला तयार आहे. आता आपण हे साईडला ठेवूयात आणि तडका पॅनमध्ये एक चमचा तूप टाकायचे आहे. मखानाचा आपण तडका बनवतोय तोपर्यंत आपले मखाने देखील थंड होतील. हे बघा, तूप आपलं वितळत आहे. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये जिरे टाकायची. जिरे तडतडल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर गॅस ऑफ करायचा आणि तीन चार सेकंदानंतर यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. लगेच नाही घालायची कारण मिरची करपू शकते आणि ठसका होऊ शकतो. एक तीन चार सेकंदानंतर मिरची यामध्ये टाकलेली आहे मी. मिक्स करून घेऊयात आणि थंड झालेल्या मखाण्यामध्ये हे आपण टाकून घेऊयात आणि व्यवस्थित असं हे मसाले मखाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात.
खूप छान टेस्टी हे मखाना रेसिपी लागते. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. उपवासात देखील ही रेसिपी खाऊ शकतो आणि डाएटमध्ये देखील ही रेसिपी तुम्ही ॲड करू शकता. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. हे बघा, आपला मखाना इथे तयार झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला चटपटीत मसालेदार मखाना कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कशा प्रकारे करता हे देखील मला कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर like, share, comment and subscribe नक्की करा. धन्यवाद.